Hello Nagpur, Nagpur के लोगों तैयार हो जाइए सेंट्रल इंडिया के सबसे बड़े एक्सपो को देखने के लिए। Prathamesh events, Shanti events and management और इशिका इवेंट्स के सहयोग से इस बार सेंट्रल इंडिया का सबसे बड़ा एक्सपो लेकर आ रहे हैं। यह भव्य आयोजन मनीष नगर एग्जीबिशन ग्राउंड में होने जा रहा है। तो तारीखें याद रखें, दो जनवरी से ग्यारह जनवरी तक। इस एक्सपो में आपको फर्नीचर, इंटीरियर डिजाइन, लाइफस्टाइल उत्पादन, e vehicle, property, solar solution और बहुत कुछ देखने को मिलेगा। और हाँ, प्रथमेश इवेंट्स ने इस बार एक धमाकेदार स्पेशल अट्रैक्शन रखा है। ये है थाईलैंड शॉपिंग फेस्टिवल। जी हाँ दोस्तों, यह नागपुर में पहली बार होने जा रहा है, इसलिए भारी भीड़ और ढेर सारा मनोरंजन तय है। अधिक जानकारी के लिए और एक्सपो में स्टॉल बुक करने या इसे विजिट करने के लिए स्क्रीन पर दिए गए नंबरों पर तुरंत कॉल करें। Stay tuned for more.
ते असंही म्हटलं की तुमच्या हातात मत द्यायचं आहे, माझ्या हातात निधी द्यायचा आहे. निधी अजितदादाच्या घरचा नाही, निधी हा जनतेच्या करातून दिला जातो, अजितदादाच्या घरातून नाही दिला जात. हा करातून येतो, घरातून नाही जात. आणि त्यामुळे अजितदादासारख्या जबाबदार, आता जबाबदार शब्द वापरावा नाही वापरावा मला माहिती नाही, परंतु अशी व्यक्ती जर अशा पद्धतीनं जनतेस धमकी देत असेल मतासाठी, तर निवडणूक आयोग काय करतं हा माझा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. का निवडणूक आयोग आता अजितदादांच्या घरी पाणी भरायला जातंय हे जनतेनेच बघितलं पाहिजे, परंतु अशा धमक्या देण्याचा प्रयत्न करू नये असा सुद्धा इशारा अजितदादांना आम्ही असं नाही म्हणता येणार. बऱ्याच ठिकाणी आमचं महाविकास आघाडीचं तरी झालेलं आहे, परंतु या निवडणुका स्थानिक वेगवेगळे इक्वेशन्स असतात, त्याच्यावर होत असतात, त्यामुळं याचं गणित ओव्हरऑल आघाडीला कोणत्याही लावणं मला असं वाटतं योग्य होणार नाही. कारण स्थानिक कित्येक लोक दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षांनी एक एक नगरपालिकेमध्ये कोणत्या का पक्षाचे काही तर व्यक्ती आहेत, त्यांच्या आघाड्या आहेत, ते कोणत्या पक्षाचे नाही. कारण आपल्याला कोणाला हरवायचं आहे, कोणाची मस्ती, कोणाची दादागिरी जिरवायची आहे, त्याच्यासाठी आपल्यात विभाजन करून चालणार नाही आणि म्हणून ही भूमिका आमची सुद्धा आहेच. आता गुन्हा मागे घ्या, ठीक आहे, घेतील नाही तर न घेतील, त्यांनी अमित ठाकरेंना काही फरक पडणार नाही, परंतु एकीकडे तुमचंच सरकार गुन्हे दाखल करतं आणि एकीकडे तुम्हीच मागे घ्या म्हणता, म्हणजे नेमकं काय? तुम्हीच या सगळ्या गोष्टी करायच्या, तुम्हीच त्यावेळेस थांबवायला पाहिजे होतं, किंवा मग केलं अमित ठाकरेंनी उद्घाटन सोडून द्यायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे हा दुटप्पीपणा काही बरोबर नाही. एक तर अमित ठाकरेंनी केलं तर तुम्ही नव्याने का करता? असं काय तुम्हीच केलं पाहिजे असं काय कुठे ठरलेलं आहे का? ते केलंय का अमित ठाकरेंनी उद्घाटन, ते कबूल केलं पाहिजे. गुन्हा दाखल करणारे प्रशासन तुमचं आणि आता मागे घ्या, असं काय गणेश नाईक म्हणल्याने गुन्हा मागे होत असतो का?
सावरकर ज्वेलर्सकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने चांदीच्या दागिन्यांवर खास सवलती. आजच भेट द्या. सावरकर ज्वेलर्स, मयूर कॉम्प्लेक्स, दत्तवाडी, नागपूर तेवीस. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसत्तर बारा शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी तेवीस तेरा.